नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. संत भोजाजी महाराज, श्रीक्षेत्र आजनसरा, जिल्हा वर्धा यांची पुण्यतिथी विशेष सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काशी पंढरीचं रूप हो, काशी पंढरीचं रूप आजनसरा गावी आलं, आजनसरा गावी आलं. मंगलमय झालं, सारं मंगलमय झालं, मंगलमय झालं, सारं मंगलमय झालं. काशी पंढरीचं रूप आजनसरा गावी आलं, आजनसरा गावी आलं. मंगलमय झालं, सारं मंगलमय झालं, मंगलमय झालं, सारं मंगलमय झालं. बाबाच्या दर्शना झाले अवघेची आतुर, बाबाच्या दर्शना झाले अवघेची आतुर. भावभक्तीचा उरी दाटलाय पूर, दाटलाय पूर हो. दिन आनंदाचा आज गाव भारावून गेलं, गाव भारावून गेलं. मंगलमय झालं, सारं मंगलमय झालं, मंगलमय झालं, सारं मंगलमय झालं. जय घोषाने बाबाच्या सारे मंत्रमुग्ध होती, जय घोषाने बाबाच्या सारे मंत्रमुग्ध होती. आलिंगणे घेता सारे भारावून जाती, भारावून जाती हो. भक्ती सागराला जणू उधानची आलं, उधानची आलं. मंगलमय झालं, सारं मंगलमय झालं, मंगलमय झालं, सारं मंगलमय झालं. रामकृष्ण म्हणे कोणी, कोणा भासे तो शिव भोळा. रामकृष्ण म्हणे कोणी, कोणा भासे तो शिव भोळा.
दिंड्या पताका घेऊनी नाचे भाविकांचा मेळा, भाविकांचा मेळा. वाहे आनंद शंकराचं, मन हरखून गेलं, मन हरखून गेलं. मंगलमय झालं, सार मंगलमय झालं, मंगलमय झालं, सार मंगलमय झालं. काशी पंढरीचं रूप आजनसरा गावी आलं, आजनसरा गावी आलं. मंगलमय झालं, सार मंगलमय झालं, मंगलमय झालं, सार मंगलमय झालं, मंगलमय झालं, सार मंगलमय झालं. धन्यवाद.